केलं आणि बघता बघता माझ्या गाव जी एकवीस गावं होती माझ्या मतदारसंघात, एकवीसच्या एकवीस गावामध्ये जर तुम्ही आजही जाऊन बघितलं, शाळेची इमारत असेल, उत्तम प्रकारची शाळेची इमारत असेल, जिथं ग्रामपंचायतीची व्यवस्था नसेल तिथं ग्रामपंचायतीची इमारत असेल, बंदिस्त गटर असेल, रस्ते कॉन्क्रिटीकरण असेल किंवा प्राथमिक आरोग्य केंद्राची उपकेंद्राची इमारती असतील, ह्या सगळ्या पशुसंवर्धनच्या इमारती असतील, ह्या सगळ्या बांधण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये पिकअप शेडपासून तर सगळ्या गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न केला. विशेष करून दुर्लक्षित आमदार फंडातून जास्तचा सभामंडप, मंदिराला सभामंडप त्यावेळेस करता येत नव्हते, त्यावेळेस सगळ्यात जास्त सभामंडप मी माझ्या मतदारसंघात जवळजवळ चौपन्न सभामंडप त्यावेळेस फक्त मतदारसंघात, तालुक्याच्या सगळ्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही निधी प्रत्येक गाव पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केला. बघता बघता अशी प्रक्रिया झाली का दोन हजार बाराला मला संपूर्ण तालुक्यातून कुठूनही उमेदवारी मिळावी, पण तुम्ही उमेदवार राहा असं लोकांचं मत होतं. त्यावेळेस मला ऐनवेळी काही सांगितलं गेलं, पण त्यावेळेस त्याच्यातून यशस्वी झालो नाही. बाराला मला तिकीट दिलं गेलं नाही. मी पहिल्यांदा कळंबमधून इच्छुक होतो, नंतरच्या का आदिवासी भागातून त्यावेळेस ओपन सर्वसाधारण जागा आली होती तिथूनही इच्छुक होतो आणि manchar मधून शेवटीचा. आणि